आज आपण आळूच्या पानाचा गरगटा करणार आहोत. या पानांना आपण स्वच्छ धुवून ह्याची देठं काढून घेणार आहोत आणि याला बारीक चिरून किंवा तोडून बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडेसे पालक आणि शेपू पण टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने असे तुकडे करून घेणार आहोत आणि याला स्वच्छ धुवून शिजत घालणार आहोत. अशा पद्धतीने पालक आणि शेपू आणि आळूची पाने मी मी बारीक करून घेतलेली आहेत. आता हे आपल्याला शिजत ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने पालक, चुका आणि आळूची पानं मी एकत्र केलेली आहेत तोडून. पालक, आळूची पानं आणि विविध सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये तोडून टाकलेल्या आहेत, शेपू वगैरे, आळूची पानं ते. आता याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि आपण याचं आदनामध्ये शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी पाणी ओतून घेतलेले आहे. आता याला स्वच्छ धुणार आहे. मी पातेल्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. या पाण्याला आदन आल्यानंतर आपण ती भाजी सगळी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने धुतलेली भाजी मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. सगळी भाजी मी यामध्ये टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळी भाजी पातेल्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता शिजण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये मी टमाटे चिरून टाकणार आहे. यामध्ये आपण टोमॅटो घालून घेतलेले आहे. हे आपण खालच्या बाजूला घालून घेणार आहोत. यामुळे हे टोमॅटोचा आंबट आंबटपणा भाजीत येईल आणि आपल्या आणि आपल्या
नाही त्या लोकांचे एक ध्यान होईना बघ. बरं दे. आज आणते.
आणि आपल्या भाजीला आंबट चव येईल. यामध्ये तांदूळशाची ते भाजी आहे, लाल पानाची, ते सगळ्याच भाज्या आहेत. हे सगळं खालच्या बाजूला घालून घेणार आहोत आणि याला शिजत याला आपण झाकण लाव ठेवणार आहोत आणि थोडेसे वाफलू देणार आहोत. लसूण, कढीपत्ता आणि मिरच्या मिरच्या आपल्याला तुकडे करून भाजून घेणार आहोत व्यवस्थित. अशा पद्धतीने लसूण, मिरच्या, मीठ आपण मिक्सरमधनं बारीक करणार आहोत. आपली भाजी अशा पद्धतीने शिजलेली आहे. आता याला आपण गरगटून घेणार आहोत.
त्याला व्यवस्थित असं गरगटून घेणार आहोत. अशा पद्धतीने गरगटून याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घाल अशा पद्धतीने शेंगदाण्याचे कूट घालून घेणार आहोत. यामुळे आपली भाजी लवकर गरगटेल किंवा तुम्ही मॅशरनं मॅश करू शकता किंवा रवीनं पण गरगटू शकता. अशा पद्धतीने आपली भाजी अशी गरगटलेली आहे. आता याला फोडणीची तयारी करू. तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपण यामध्ये जिरं टाकून घेणार आहोत, मोहरी टाकून घेणार आहोत आणि कढीपत्ता पण टाकून घेणार आहोत. आणि आपले ही जिरे, मोहरी, कढीपत्ता छान भाजलेले आहे. यामध्ये मी मिरचीचा ठेचा मीठ टाकून बारीक करून घेतलेला आहे खलबत्त्यात, तो मी मिक्स केलेला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि यानंतर ना आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आता आपल्याला यामध्ये गरगट्याचं गरगटलेला आपण ते टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला परत मला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल, पण तुम्ही सबस्क्राईब करा. आपण सगळीच गरगटा टाकून घेणार आहोत यामध्ये आणि व्यवस्थित शिजवून आपली भाजी तयार झालेली आहे. Thank you.